प्रेमात पडणार नाही मॅडम, फ्रेंड आहात या हिशोबाने तुमच्याशी बोलणार आहे मॅडम. अरे वा. अरे दादा, माझी मुलगी लग्नाला आली बघ. तू येणार का तुझ्या भाचीच्या लग्नाला, सांग बरं. एव एकट्या एवढ्या चपात्या खाता का? मी का? अरे दादा, माझा परिवार खूप मोठा आहे, माहिती आहे का? माझी सासू सासरा, माझ्या दोन मुली, दोन मुलं, तुझे दाजी, माहिती आहे का? तू माझ्या घरी ये, मग तुला माझा परिवार दाखवेल, तुझ्या भाच्या दाखवेल, तुझे भाचे दाखवेल. मी बट्टी वरण केलं खायला. पाऊस काल पण आलाच आलता, आज पण आला होता बघ. तिकडे आहे का पाऊस? पाऊस नाही बघ इकडे, नुसतं वारं सुटलं, असं वारं सुटलं होतं आज, तुला काय सांगायचं. लाईटच गेली, खंबे पडले जुनं कुठं. आणि <laughs> अगं भावाला कवाची सांगते ग, तो तो चेहरा दाखवा. तुला सांगते, लाईट गेलेले आहे. आता लाईव्हला चेहरा दाखवला तुला तर माहिती आहे. मी बट्टी वरण केलं. भावा तिचे व्हिडिओ आहे ती ते त्याच्यात बघ तुझी बहीण. हो, माझा व्हिडिओ आहे आणि तो व्हायरल पण गेलेला आहे, तू नक्की पहा दादा. चल, माझ्या चपात्या पण झाल्या, वरणबट्टी खाले. अगं बाई, खूप दिवस झाले ग वरणबट्टी खाल्लीच नाही. आणि आमरस चालू आहे सध्या, तर आमरसच खाणं चालू आहे. वरणबट्टी करते बघ आता मी. कोणवारी करते बघ, गुरुवारी करते. आणि तेलातल्या बट्ट्या नाही आवडत पण तुमच्या दाजीला. काय आवडतं सांगू का? भाजलेल्या बट्ट्या खूप फेवरेट आहे. तुम्ही काही देऊ नका मग, नुसत्या भाजलेल्या बट्ट्यांवरण दिलं ना तर मग तुमचं काहीच नको. हा येतो ना, इन्व्हिटेशन तर द्या, इन्व्हिटेशन तर द्या. हो का? ये दादा, नक्की ये. आजच सांगते, चल ये. कधी येतो सांग. मी सध्या केला ग, पण एक एकदम चवदार. हा हा हा, मला पण आवडतं ग तेलातल्या बट्ट्या. मला नाही आवडत त्या भाजून. आता नाही का घरच्यांची कोणाला भाजून आवडत्या, कोणाला तळून आवडत आहे. हो दादा, ये नक्की ये. कधी येतो सांग. जालन्याला ये. हे बघ, चिवताई पण येणार आहे, तू पण ये. आणि माझी रेसिपी पाहिली ना, तू म्हणशील ताई तुझ्या हातचं नक्की जेवण करे. तू नक्की माझी रेसिपी जाऊन बघ.
हा, तुला आवडतंय बट्ट्या? करण कुठं गेला? तू आज माझं चॅनल बघ, माझ्या रेसिपी बघ आणि नंतर कमेंट करायला ये दादा. हे बघ, मी काल ना अशी मस्त रेसिपी टाकलेली आहे, ती बघून ये जा आधी. चॅनलवर जा. करण करतो अभ्यास. बरं करतो बाई करण. अभ्यासाचं तर नावान लेकरं अजिबात. आता मामाच्या गावाला गेले बघ. त्याची बारी झाली बरं का मोठ्याच्या, आत लहान्याची राहिली. आज त्याला ठेवून आले तिथं. ते मला आता मला पण राहायचं, मम्मीला राहू दे. कधी करा करा मग पण करा, कधी करा पण करा म्हणजे. बरं बाय. थांब पाच मिनिट, पाचच मिनिट थांब, मग करते बंद. पाच मिनिट थांब. मी पण करणार आहे बंद, कारण चार्जिंग नाही ना ग. एक पाच मिनिट थांब ग चुपताई. तुला उद्या करते फोन, फोनवर बोलू. कधी येऊ तुम्ही सांगा, कधी पण या.